शेतकऱ्यांच्या दुधाला आणि कांद्याला भाव मिळावा याकरिता खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आलेल्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी महिलांनी चूल मांडत जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे भाकरी थापल्यात. महाविकास आघाडी सरकारने नगर दक्षिणचे खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या जनआक्रोश शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयावर मुक्या जनावरांची संख्या वाढली. तसेच शेतकरी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल झालेत. नगर तालुक्यातील अनेक नेते मंडळी देखील आंदोलनस्थळी दाखल झालेत. या सगळ्यांच्या समवेत खासदार Nilesh lanke हे जमिनीवर बसून आंदोलन करतायत. जन आक्रोश आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी कीर्तन पार पडलं आणि त्यानंतर गोंधळी गीतांचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांचं भाषण देखील या ठिकाणी सुरू आहे. तर याच दरम्यान काही महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चूल मांडत जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे भाकरी भाजल्या. यात खासदार Nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके यांनी देखील महिलांसमवेत जेवण बनवलं. त्यांनी या ठिकाणी चुलीवर भाकरी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या कांद्याला दुधाला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही पुकारलंय. आम्ही सर्व महिला या आंदोलनात सक्रिय सहभागी आहोत, म्हणून आम्ही महिलांनी चुली पेटवल्यात. आमच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही याच ठिकाणी जेवण बनवून घालणार. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर या ठिकाणी मान्य व्हाव्यात, अन्यथा आंदोलन रान पेटवेल असं देखील येथे बोललं जातंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.